गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब या पदाचा आपण जो तांत्रिक विषय आहे त्याचा डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम पाहणार, टॉपिक वाईज डिटेलमध्ये असणार आहे. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट आहेत एक्झाम विषयी असतील, ऍड विषय असतील, सर्व नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. ठीक आहे, त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या जी बॅच सुरू झालेली आहे अन्न औषध प्रशासन विभागा बॅच दोन हजार चोवीस, यामध्ये सर्व विषयासहित जे ग्रुप बी आणि ग्रुप सी ची आहे दोन्ही बॅच लॉन्च करण्यात आलेले आहेत. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क, विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, जीके, केमिस्ट्री जे जनरल विषय आहे. त्यानंतर तांत्रिक यामध्ये केमिस्ट्री आहे, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी आणि जे कायदे आहेत माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच आणि मूलभूत हक्क सेवा हक्क कायदा दोन हजार पंधरा या कायद्यासही बॅच सुरू करण्यात आलेली आहे. बॅचची जी फी आहे फक्त तीन हजार रुपये असणार आहे. सहा महिन्याची आपल्याला व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. जी एक्झाम आहे आपली तीन ते चार महिन्यानंतर होणार आहे. ठीक आहे, बॅचचे वैशिष्ट्य आहे डेली तुम्हाला डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत, नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना ई बुक नोट्स फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहेत. लेक्चर जे आहेत तुम्हाला लॅपटॉप आणि आयफोन वर सुद्धा उपलब्ध असणार आहेत, पाहता येणार आहेत. तसेच सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे यामध्ये तुम्ही सर्व विषयासहित तसेच ज्या विद्यार्थ्यांना फक्त तांत्रिक या विषयाची बॅच जॉईन करायची असेल यामध्ये केमिस्ट्री ग्रुप बी आणि ग्रुप सी जे विषय आहे, बायोलॉजी आहे, मायक्रोबायोलॉजी आहे, केमिस्ट्री मधील अनालिटिकल केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री आहे, या सर्व विषयाची फक्त तांत्रिक विषयाची पण बॅच आहे. याची जी फी आहे दोन हजार रुपये असणार आहे. सहा महिन्याची व्हॅलिडिटी या बॅचची ठेवण्यात आलेली आहे. सेम वैशिष्ट्य आहे, तुम्हाला दोन्ही कोणती जर बॅच जॉईन करायची असेल सर्व विषयासहित किंवा फक्त तांत्रिक तर या क्रमांकावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. ठीक आहे, ओके. आपण आता डिटेलमध्ये टॉपिक वाईज सिलेबस पाहणार आहोत फक्त तांत्रिक विषयाचा. यामध्ये फर्स्ट जे आहे ग्रुप बी या विषयाचा आपण पाहणार आहोत या पदाकरिता. ठीक आहे, ग्रुप बी करिता यामध्ये फर्स्ट जो सब्जेक्ट आहे केमी केमिस्ट्री. केमिस्ट्री मध्ये दोन पार्ट आहे, अनालिटिकल केमिस्ट्री आणि इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री. ठीक आहे, यामध्ये काय काय सब्जेक्ट आहे, टॉपिक आहे त्याविषयी आपण पाहूया. फर्स्ट जो टॉपिक आहे, चॅप्टर आहे इंट्रोडक्शन टू अनालिटिकल केमिस्ट्री. यामध्ये सब पॉइंट आहे डेफिनेशन अँड स्कोप, याविषयी आपल्याला बॅच मध्ये संपूर्णपणे माहिती पाहायची आहे. त्यानंतर त्याचे इम्पॉर्टन्स अँड ऍप्लिकेशन काय आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. सेकंड जे प्रकरण आहे याविषयी आपल्याला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही, बॅच मध्ये आपण पूर्ण सांगणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर टाइप्स ऑफ अनालिटिकल केमिस्ट्री, यामध्ये क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह अनालिसिस हे दोन पार्ट आहेत, टाइप्स आहेत अनालिटिकल केमिस्ट्रीचे. त्यानंतर तिसरा जो प्रकरण आहे सॅम्पलिंग अँड सॅम्पल प्रिपरेशन, यामध्ये तिसरा प्रकरण आहे थ्री पॉईंट वन मध्ये types of sample, sample collection method कोणकोणते आहेत. त्यानंतर सॅम्पल प्रिझर्वेशन अँड स्टोरेज हे पण त्यामधला सब पॉइंट आहे. चौथा आहे प्रकरण अनालिटिकल टेक्निक्स, यामध्ये कोणकोणत्या टेक्निकचा यूज करण्यात येतो त्याविषयी आपल्याला बघायचं. यामध्ये दोन दिलेले आहे, ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस आणि व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस, टायट्रेशन मेथड. ठीक आहे, टेक्निक्स आहेत. त्यानंतरचा चॅप्टर आहे फिफ्थ क्रमांकाचा इलेक्ट्रो अनालिटिकल मेथड, यामध्ये पोटेन्शियोमेट्री आहे, सब पॉइंट कंडक्टिव्ह कंडक्टिमेट्री, व्हॉल्युमेट्री आणि कॉलममेट्री हे चार मेथड आहेत. त्यानंतर separation of technique next chapter आहे सहाव्या क्रमांकाचा सिक्स, यामध्ये ज्या टेक्निक आहे फिल्ट्रेशन, डिस्टिलेशन आहे, एक्स्ट्रॅक्शन आणि सेंट्रीफ्युगेशन. ठीक आहे, या ज्या सेपरेशन ऑफ टेक्निक आहे, वेगळं करण्याची जी मेथड आहे, पद्धत आहे, त्या ज्या महत्वाचे चार आहे त्याविषयी आपण विथ डायग्राम सहित एक्सप्लेनेशन करणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर सातव्या क्रमांकाचा स्टॅटिस्टिकल ट्रीटमेंट ऑफ डाटा, यामध्ये पॉइंट आहेत accuracy and precision, errors in analysis and data handling and interpretation या पॉइंटचा समावेश आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे chapter instrumental method of analysis, यामध्ये देण्यात आलेला आहे instrumentation and principle, calibration and standardization. Next आहे सेन्सिटिव्हिटी अँड डिटेक्शन लिमिट या सब पॉइंटचा समावेश आहे. नेक्स्ट आहे नाईन क्रमांकाचा chemical equilibria in analysis analytical chemistry, यामध्ये ऍसिड बेस इक्विलिब्रिया आहे, सॉल्युबिलिटी इक्विलिब्रिया आणि कॉम्प्लेक्सोमेट्रिक टायट्रेशन हे सब पॉइंट समाविष्ट आहेत. ठीक आहे. त्यानंतर दहाव्या क्रमांकाचा चॅप्टर आहे ऍडव्हान्स अनालिटिकल टेक्निक्स, यामध्ये खूप मोठा सिलेबस आहे तांत्रिक विषयाचा. यामध्ये चाळीस प्रश्न म्हणजे आपल्याला एका प्रश्नाला दोन गुण म्हणजे ऐंशी मार्क असणार आहेत. ठीक आहे, सर्वात महत्वाचा पॉइंट तांत्रिक विषय आहे. यामध्ये मास स्पेक्ट्रोस्कोपी आहे, X-ray diffraction, inductively couple plasma I C P ह्या ज्या टेक्निक आहेत अनालिटिकल टेक्निक याविषयी पण आपण बॅच मध्ये पाहणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट चॅप्टर आहे इलेव्हन क्रमांकाचा एन्व्हायरमेंटल अँड इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन कोणकोणते आहेत. यामध्ये pollution analysis, pharmaceutical analysis, food and beverage analysis हे सब पॉइंट आहे, सब चॅप्टर आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे Quality assurance and quality control, Q A आणि क्यू सी हा एक महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे. यामध्ये good laboratory practices G L P काय आहेत, व्हॅलिडेशन अनालिटिकल मेथड नेमक्या काय आहेत, हे पण आपल्याला अभ्यासायचं आहे. नंतर जो सेकंड पार्ट सांगितलेला तुम्हाला केमिस्ट्री मधील, तो आहे इन्स्ट्रुमेंटल. आपण पाहिला पहिला जो पार्ट पाहिलेला आहे अनालिटिकल केमिस्ट्री, यामध्ये कोणकोणते सब सब्जेक्ट आहेत, सब टॉपिक आहेत, याविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे. त्यानंतर इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्रीमध्ये introduction to instrumental method, important and application of instrumental mental analysis आणि सेकंड पॉइंट आहे compare comparison with classical method, याविषयी आपल्याला इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्रीमध्ये पाहायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे, हा पाहिलेला आहे. यामध्ये स्पेक्ट्रोस्कोपिक मेथड, युव्ही स्पेक्ट्रोस्कोपी असेल, principle of absorption, instrumentation, light sources, monochromators detector, application त्याचे. नंतर इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी, ज्या स्पेक्ट्रोस्कोपी आहेत यामध्ये युव्ही असेल, I R असेल, इन्फ्रारेड याचे परत मेथड ऑफ मॉड्युल्स आले, I R चे इन्स्ट्रुमेंटेशन, ऍप्लिकेशन, फंक्शनल ग्रुप सर्व आपल्याला डिटेलमध्ये पाहायचं आहे. नंतर दोन पॉईंट तीनचा जो प्रकरण दिलेला आहे यामध्ये फक्त त्यांनी मेन मेन हेडलाईन दिलेली आहे, आपण सब टॉपिक पाहत आहोत, कुठेच दिलेलं नाहीये. ठीक आहे. Nuclear magnetic resonance N M R spectroscopy यामध्ये basic principle of N M R, chemical shift, spin spin coupling, application in structural structural elucidation, atomic absorption spectroscopy, ज्या चार स्पेक्ट्रोस्कोपी आहेत यामध्ये युव्ही बघितलेली आहे, I R बघितलेली आहे, एन एम आर आणि डबल ए एस ही एक स्पेक्ट्रोस्कोपी आहे. यामध्ये flame and graphic graphite furnace, atomic emission याच्या मेथडचे ऍप्लिकेशन अँड अनालिसिस पण आपण पाहणार आहोत. नेक्स्ट आहे फ्लोरोसन्स स्पेक्ट्रोस्कोपी, यामध्ये प्रिन्सिपल अँड ऍप्लिकेशन पण आपल्याला पाहायचं आहे. नेक्स्ट आहे जो सब्जेक्ट आहे एन्व्हायरमेंटल मायक्रोबायोलॉजी, ग्रुप बी विषयाचा, ग्रुप बी या पदाचा आपण टॉपिक पाहत आहोत डिटेलमध्ये. ठीक आहे. एन्व्हायरमेंटल मायक्रोबायोलॉजी यामध्ये मायक्रोब्स इन the environmental, यामध्ये soil, water, air, extra biochemical cycle, यामध्ये नायट्रोजन सायकल पाहिजे, कार्बन सायकल, सल्फर सायकल याविषयी आपण बघणार आहोत. त्यानंतर दिलेलं आहे role of micro organism in bio degradation and bio remediation, नेमका रोल, महत्वाची जी भूमिका आहे त्याविषयी आपण पाहणार आहोत. नेक्स्ट जो चॅप्टर आहे Microbial ecology and interaction with plants, Rhizopus असेल, सिम्बायोसिस असेल, याविषयी आपण पाहणार आहोत. एन्व्हायरमेंटल मायक्रोबायोलॉजी सोपा चॅप्टर आहे. त्यानंतर इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी, यामध्ये जे सब पॉइंट आहेत microbial production of food, beverages, fermentation of dairy, वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, कोणकोणते फर्मेंटेशन करण्यात येते प्रोडक्टचं ते पण आपण पाहणार आहोत. प्रोडक्शन ऑफ अँटीबायोटिक्स कोणते आहेत, enzyme, biofuels, genetic engineering and recombinant D N A technology जे आहे त्याविषयी. त्यानंतर application of microbes in agriculture, bio fertilizer असेल, बायो फर्टिलायझर्स नंतर बायो पेस्टिसाइड याविषयी पण आपण इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी मध्ये शिकणार आहोत. ठीक आहे. नेक्स्ट आहे मेडिकल मायक्रोबायोलॉजी, चौदाव्या क्रमांकाचा जे चॅप्टर आहे, ठीक आहे, डिटेलमध्ये आपण पाहत आहोत, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे. यामध्ये तुम्हाला समजणार आहे कोणकोणते सब टॉपिक आहेत. मेडिकल मायक्रोबायोलॉजी मध्ये normal microbial flora of of the human body, pathogenic bacteria and diseases they cause, यामध्ये स्टॅफिलोकॉकस असेल, स्ट्रेप्टोकॉकस, मायकोबॅक्टेरियम, वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज आहेत, व्हायरल फॅक्टर फॅक्टर्स आहेत, व्हायरस फॅक्टर, टॉक्झिन, एन्झाईम आहे. त्यानंतर इपिडेमिओलॉजी ऑफ इन्फेक्शन डिसीजेस आहेत. त्यानंतर इन्फेक्शन कंट्रोल मेजर, यामध्ये स्टरलायझेशन आहे, अँटीसेप्टिस आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांचा आवडता जो सब्जेक्ट आहे यामध्ये फूड मायक्रोबायोलॉजी, सायन्स बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांचा, यामध्ये micro organism in food spoilage. त्यानंतर सेकंड आहे फूड बॉर्न पॅथोजन, साल्मोनेला असेल, इकोलाय असेल, लिस्टेरिया. तीन नंबरचा आहे मेथड ऑफ फूड प्रिझर्वेशन, यामध्ये स्टरलायझेशन आहे, पाश्चरायझेशन, कॅनिंग किंवा fermented foods of and probiotics याविषयी पण प्रतिजैविके आहेत, त्याविषयी पण आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यानंतरचा आहे वॉटर मायक्रोबायोलॉजी, यामध्ये वॉटर बॉर्न डिसीजेस, यामध्ये कॉलेरा असेल, टायफॉइड असेल, हेल्थ रिलेटेड विषय डिसीजेस आहेत, हेपॅटायटिस असेल. त्यानंतर waste water treatment and microbiology aspect of water purification आणि लास्ट आहे indicators organism in water quality testing. यामध्ये नेक्स्ट पार्ट आहे मायक्रोबियल इकोलॉजी अँड इव्हॉल्युशन, जो मेन हेडलाईन आहे पॉइंटची, त्याच्यामध्ये सब दिलेला आहे मायक्रोबियल इव्होल्युशन अँड टॅक्सॉनॉमी. त्यानंतर आहे physiolo microbial diversity in extreme environmental आणि नेक्स्ट आहे role of micro organism evolution of life on earth earth. त्यानंतरचा आहे नेक्स्ट क्रोमॅटोग्राफिक मेथड, यामध्ये ज्या मेथड आहेत, फर्स्ट आहे गॅस क्रोमॅटोग्राफी आहे, high performance liquid chromatography H P L C म्हणतो आपण, थिन लेअर क्रोमॅटोग्राफी आहे टीएलसी, त्याचे बेसिक ऍप्लिकेशन बघायचे आहे प्रत्येक क्रोमॅटोग्राफीचे. पेपर क्रोमॅटोग्राफी असेल त्याचा पण बेसिक ऍप्लिकेशन. त्यानंतर मास स्पेक्ट्रोस्कोपी आहे, प्रिन्सिपल ऑफ मास स्पेक्ट्रोस्कोपी असेल, ionization technique, mass analyser, X-ray technique आहेत, त्याचे ऍप्लिकेशन प्रत्येक याचे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर थर्मल मेथड ऑफ अनालिसिस आहेत, यामध्ये thermo gravimetric analysis, differential scanning application in material material characterization आहे. त्यानंतरचा आहे मायक्रोस्कोपिक टेक्निक, यामध्ये इलेक्ट्रो मायक्रोस्कोपी एसईएम असेल, टीईएम, स्कॅनिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी आहे, ट्रान्समिशन इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी याविषयी आपल्याला क्लासमध्ये पाहायचं आहे. नेक्स्ट जो सब्जेक्ट दिलेला आहे ग्रुप बी करिता, आपण पहिला पाहिलेला आहे केमिस्ट्री, त्यानंतर मायक्रोबायोलॉजी, त्यानंतर आहे बायोकेमिस्ट्री. यामध्ये इंट्रोडक्शन टू बायोकेमिस्ट्री दिलेला आहे, डेफिनेशन पाहायचं आहे आपल्याला आणि स्कोप काय आहे तर. त्यानंतर importance of life science and medicine, structure and function with relationship biochemistry. ठीक आहे. नेक्स्ट आहे बायोमॉलिक्युल्स, यामध्ये महत्वाचे जे सोपे चॅप्टर आहे कार्बोहायड्रेट आहे, lipid, carbohydrate classification, structure, function, त्याविषयी ग्लायकोजन, स्टार्च, सेल्युलोज का आहेत नेमकं त्याविषयी पण आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सेकंड चॅप्टर आहे बायोमॉलिक्युल्स मधला लिपिड, फॅटी ऍसिड, ट्रायग्लिसराइड आहे, फॉस्फोलिपिड, त्यानंतर मेम्ब्रेन स्ट्रक्चर, फंक्शन. नेक्स्ट आहे प्रोटीन, एन्झाईम स्ट्रक्चर आहे, प्रोटीन मध्ये amino acid, peptide site, protein structure, primary, secondary, tertiary हे पण आपण क्वार्टररी असेल. त्यानंतर एन्झाईम मध्ये structure of D N A, R N A, types and function of R N A आणि डीएनए रेप्लिकेशन असेल, ट्रान्सक्रिप्शन असेल आणि ट्रान्सलेशन, हे जे तीन मेथड आहेत ते पण आपण क्लासमध्ये अभ्यासणार आहोत. त्यानंतर एन्झाईम मध्ये सांगितल्याप्रमाणे nature and classification of enzyme, यामध्ये मेकॅनिझम ऑफ एन्झाईम ऍक्शन आहे, kinetics, application of enzyme in industry and medicine, त्याचं महत्व काय आहे, त्याचे उपयोग उपयोग काय आहेत इंडस्ट्री आणि मेडिसिन मध्ये. त्यानंतर बायोएनर्जेटिक्स मध्ये लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आहे, त्याविषयी आपण बायोलॉजिकल सिस्टीम याविषयी माहिती पाहणार आहोत. ठीक आहे. बायोकेमिस्ट्री मधील पार्ट पाहतो आपण, मेटाबॉलिझम असेल, कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम, ग्लायकोलिसिस, ग्लायकोजिनेसिस आहे, glycogenolysis, citric acid cycle, Krebs cycle म्हणतो आपण, पेंटोज फॉस्फेट पाथवे आहे. त्यानंतर लिपिड मॅथो मेटाबॉलिझम हा पण महत्वाचा पॉइंट आहे. त्यानंतर प्रोटीन मेटाबॉलिझम आहे, यामध्ये amino acid catabolism, urea cycle, transmission and deamination reaction या संदर्भात आपण पाहणार. त्यानंतर प्रोटीन सिंथेसिस हा एक महत्वाचा पॉइंट दिलेला आहे, परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा आहे. त्यानंतर vitamin and coenzyme, water soluble किंवा फॅट सॉल्युबल कोणकोणते व्हिटॅमिन त्याचा आपण क्लासिफिकेशन वगैरे सर्व पाहणार आहोत. त्यानंतर hormones and signal transduction, types of hormones, peptide, steroid, amino acid derived hormones, mechanism of hormone action, त्यानंतर सिग्नल सिग्नल ट्रान्सलेशन पाथवे याविषयी पाहणार आहोत. नेक्स्ट जो पार्ट आहे बायोकेमिस्ट्री मधील Cell structure and function, structure of eukaryotic, prokaryotic cell, cell membrane, membrane of transport, cell organelles and their function याविषयी आपण माहिती पाहणार आहोत आठव्या चॅप्टर मध्ये. नवव्या क्रमांकाचा आहे मॉलिक्युलर बायोलॉजी. यामध्ये डीएनए रिप्लिकेशन असेल, रिपेअर, ट्रान्सक्रिप्शन आणि आरएनए प्रोसेसिंग आहे, genetic code, translation, regulation of gene expression आणि लास्ट आहे प्रोकॅरियोटिक इन प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक. ठीक आहे, याचे ऍप्लिकेशन आपल्याला पाहायचे आहेत. त्यानंतर इम्युनॉलॉजी मध्ये पॉइंट आहे structure and function of the immune system, antibodies, antigens संदर्भात पाहायचं, vaccination of and human disorder. त्यानंतरचा पॉइंट आहे अकराव्या क्रमांकाचा जेनेटिक इंजिनिअरिंग अँड बायोटेक्नॉलॉजी. यामध्ये रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी असेल, coding, cloning and P C R P C R असेल, application of biotechnology in medicine and agriculture. त्यानंतर जो महत्वाचा टॉपिक आहे, सब्जेक्ट आहे ग्रुप बी करिता अराजपत्रित पद आहे मायक्रोबायोलॉजी, विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित आहे. यामध्ये केमिस्ट्री, केमिस्ट्रीमध्ये दोन पार्ट पाहिले आपण, अनालिटिकल आणि इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री. त्यानंतर मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री पाहिलेले आणि नंतरचा आहे मायक्रोबायोलॉजी. यामध्ये इंट्रोडक्शन टू मायक्रोबायोलॉजी आहे, history and scope of microbiology, contribution of scientist, कोणी शोध लावला वगैरे, लुईस पाश्चर, रॉबर्ट कोच जे महत्वाचे शास्त्रज्ञ आहे, सायंटिस्ट आहेत, त्याविषयी आपण पाहणार आहोत. त्यानंतर classification of micro organism, bacteria असेल, व्हायरस, फंगी, अल्गी, प्रोटोझोआ याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. सेकंड चॅप्टर आहे, यामध्ये मायक्रोस्कोपी आणि ज्या टेक्निक आहेत त्याविषयी, यामध्ये लाईट मायक्रोस्कोपी, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपी आहे, ग्राम स्टेनिंग असेल, acid fast staining and other differential stain, fluorescence microbiology हा एक मायक्रोस्कोपी हा एक पॉइंट आहे. त्यानंतर prokaryotic and eukaryotic cell structure, त्यांचं कंपॅरिझन पाहायचं आहे आपल्याला दोन्हीचं, दोन्ही सेलचं, cell wall structure, structure of the bacterial cell, त्यानंतर युकॅरियोटिक सेल स्ट्रक्चर, त्या संदर्भात जे पॉइंट आहेत त्याविषयी आपण लेक्चरमध्ये, क्लासमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर दिले आहे microbial growth and nutrition, bacterial growth curve, factors affecting microbial growth आहे, types of media, selective, differential, energic media आहे, method of measuring microbial growth याविषयी आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यानंतरचा पॉइंट आहे पाचव्या क्रमांकाचा मायक्रोबियल मेटाबॉलिझम. यामध्ये energy production in cell, glycolysis, Krebs cycle आहे. अगोदरच्या बायोकेमिस्ट्रीमध्ये जे सायकल पाहिलेले आहे त्याविषयी परत यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. फर्मेंटेशन आणि अनएरोबिक रेस्पिरेशन आहे, role of enzyme in microbial metabolism. त्यानंतर microbial genetics, structure and replication of D N A, prokaryotics, gene expression, horizontal gene transfer आहे, plasmid trans mutation and D N A repair. त्यानंतर नेक्स्ट आहे बाराव्या क्रमांकाचं जे चॅप्टर आहे, ट्वेल्थ क्रमांकाचं, मायक्रोबायोलॉजी मध्ये clinical biochemistry, blood composition and its biochemical signification. त्यानंतर बायोकेमिकल बेसिस ऑफ डिसीज, त्यानंतर diagnostic enzyme and biomarkers in clinical diagnosis, techniques in biochemistry आहे, सेंट्रिफ्युगेशन, त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे व्हायरोलॉजी, मायकोलॉजी पाहायचं आहे आपल्याला, पॅरासिटोलॉजी, इम्युनॉलॉजी आहे चॅप्टर. त्यानंतर anti microbial agent and resistance आहे, त्यामध्ये क्लासिफिकेशन बघायचं आहे, अँटी मायक्रोबायल एजंट मेकॅनिझम बघायचं आहे, mechanism of antibiotic resistance, methods of testing antimicrobial, त्याच्या पण मेथड आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंटल मायक्रोबायोलॉजी आणि इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी याविषयी पण आपण त्यामध्ये production of antibiotic enzyme, biofuels असेल, नेमकं प्रोडक्शन, जेनेटिक इंजिनिअरिंग आहे, recombinant D N A technology, application of microbes, agriculture, biofertilizer असेल, याविषयी आपण क्लासमध्ये माहिती पाहणार आहोत. मेडिकल मायक्रोबायोलॉजी आणि फूड मायक्रोबायोलॉजी, यामध्ये फूड मायक्रोबायोलॉजी मध्ये micro organism in food spoilage आहे, food borne pathogen, salmonella, E coli असेल, मेथड ऑफ फूड प्रिझर्वेशन ते आपण पाहायचे आहे, वॉटर मायक्रोबायोलॉजी. ठीक आहे, एवढे सारे पॉइंट आपल्याला अभ्यासायचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने. ठीक आहे, सर्व आपण चारही विषयाच्या केमिस्ट्री असेल, बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी आणि दुसरा कोणता राहिलेला आहे बायोलॉजी, या सर्व विषयाचा, बायोकेमिस्ट्री या सर्व विषयाचा आपण टॉपिक वाईज डिटेलमध्ये सिलेबस पाहिलेला आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघणार आहेत कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाच्या एकूण दहा हजार पदं आहेत, त्यापैकी आता थोड्या थोड्या जागा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या निघत आहेत. अगोदर ग्रुप बी, ग्रुप सीच्या निघलेल्या आहेत, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ आणि तांत्रिक सहाय्यक. त्यानंतर लिपिकच्या पण चारशे आठ पदं मंजूर झालेले आहेत, यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके या सर्व विषयाचा समावेश आहे. बॅच मध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे, पंधराशे रुपये फी आकारण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अन्न औषध प्रशासन विभाग बॅच यामध्ये जे पद आहेत वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब या दोन्ही पदाची जाहिरात निघालेली आहे. या सर्व विषयासहित तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तीन हजार रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. फक्त तांत्रिक विषयाचे म्हणजे जे टेक्निकल विषय आहेत मायक्रोबायोलॉजी, केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री या विषयाची, तर त्याकरिता दोन हजार रुपये फी आपल्याला पे करावी लागेल. यामध्ये माहिती अधिकार कायदा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा या कायद्याचा पण बॅच मध्ये समावेश असणार आहे. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तुम्हाला जर लेक्चर आवडला असेल, जे टॉपिक आहे आपण सांग सविस्तरपणे सांगितलेले आहे, तर लाईक करायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, आपली बॅच स्टार्ट झालेली आहे, सर्व टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. ओके, धन्यवाद.